नमस्कार, मी सुवर्णा धानोरकर. सुवर्ण कोकण सामर्थ्य महाराष्ट्राचं या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. विविध व्यवसायाच्या माध्यमातून नवं व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी सुवर्ण कोकणचे अध्यक्ष सतीश परब यांनी पुढाकार घेतलाय. गेल्या पाच वर्षांपासून त्यांची ही चळवळ सुरू आहे आणि या चळवळीला यशही मिळतंय. यातच फूड मॉलची संकल्पना सुचली आणि ती प्रत्यक्षातही आली, त्यातही मोठं यश मिळते. शिवाय सतीश परब यांची आता महाराष्ट्र सागरी महामंडळाच्या संचालकपदी सुद्धा नियुक्ती झाली आहे. एकूणच सुवर्ण कोकणच्या या चळवळीमध्ये त्यांच्या शिलेदारांचा सुद्धा मोलाचा वाटा आहे. त्यापैकीच एक शिलेदार आज आपल्यासोबत आहेत, हरिदास गायकवाड. सुवर्ण कोकणच्या माध्यमातून त्यांनी कशी सुरुवात केली आणि त्यात कसं यश मिळवतायत हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तेव्हा सुरुवात करूयात चर्चेला सुवर्ण कोकण फुड मॉल राजमार्ग श्रीमंतीचा. तुमचं दोघांचंही खूप खूप स्वागत झी चोवीस तासच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
सतीश सर, सगळ्यात आधी तुमच्याकडून जाणून घ्यायचंय, ज्या वेळेला फूड मॉलची संकल्पना सुचली त्यावेळेला वाटलं होतं इतक्या मोठ्या प्रमाणात यश मिळेल?
नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि तेही एवढ्या <clears throat> कमी कालावधीत एवढं वाटलं नव्हतं. कारण अ, कुठलाही ब्रँड किंवा कुठलीही गोष्ट प्रस्थापित होण्यासाठी काही वर्ष लागतात. पण ज्या पद्धतीने उत्पादनं आली आणि त्यांचे दर्जा, त्यांची गुणवत्ता आणि ग्राहकांनी ते स्वीकारण्याचं जे प्रमाण, हे सगळं अनाकलनीय होतं. आणि अ, झालं कसं की ग्राहकांनी जसे ते प- सगळी उत्पादनं डोक्यावर घेतली, तसेच असंख्य महिला, असंख्य पुरुष जे नोकरीधंदा करतात, पण त्यांना काहीतरी अजून करायचं होतं. जो काही एक दोन तासाचा वेळ होता त्याच्यात त्यांना असं काही हवं होतं की अ, अभ्यासाच्या आधारे आपण त्यातून एक चांगला घसघशीत नफा मिळवू आणि जास्त त्याला काय भांडवलसुद्धा लागणार नाही.
हो. हं.
आणि मग हळूहळू सगळं एक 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 गोष्टी होत गेल्या. सुरुवातीला चिकन व्यवसायापासून सुरुवात केली. गावखेड्यातल्या कोंबड्या त्या मुंबईकरांना आणि सर्व लोकांना हायजेनिक पद्धतीने उपलब्ध करून दिल्या. नंतर उखळीत कुटलेले मसाले आले, जात्यावर दळलेली पिठं आली आणि पाहता पाहता कधी आला एका डिपार्टमेंटल स्टोअरचं रू रूप साकारलं गेलं ते समजलंही नाही आहे.
हं.
आणि जशी दुकान थाटून लोकांनी आपले व्यवसाय सुरू केले, तसेच अशा असंख्य महिला आहेत, गृहिणी आहेत, असे नोकरदार आहेत की ज्यांनी घरोघरी जाऊन या मालाची विक्री करून अतिशय चांगला नफा मिळवला. आणि एक वेगळा आत्मविश्वास, म्हणजे पैसा कमवणं हे सोपं आहे, पण त्यासोबत जो आत्मविश्वास मिळतो की बाबा मी काही करू शकतो, मी मनात आणलं तर मेहनतीच्या आधारे किंवा या उत्पादनाच्या आधारे एक चांगला नफा मिळवून माझ्या कुटुंबाला एक चांगला एक आधार देऊ शकतो.
हं.
आणि त्याचा परिपाक असा झाला की गेल्या महिन्या दीड महिन्यातला जर तुम्ही <clears throat> turnover बघितला तर जवळपास एक दीड करोडच्या आसपास दरमहा यांची उलाढाल असते.
हं.
म्हणजे विचार करा किती भव्य यश या लोकांनी अतिशय कमी वेळेत मिळवलं आहे.
हं, हं. अ, हरिदासजी, तुम्ही फूड मॉल सुरू करण्याचा निर्णय का घेतला? आधी जी नोकरी करत होतात त्यातून या क्षेत्रात यावंसं का वाटलं तुम्हाला?
अ, गेली दहा वर्ष मी ॲम्ब्युलन्सचा वाहनचालक म्हणून काम करत होतो.
हं.
परंतु तुटपुंज्या नोकरी होती ते परवडत नव्हतं. आणि एक दिवशी सहज असं टी व्ही बघत असताना दुपारच्या वेळेमध्ये सतीश सरांचा कार्यक्रम चालू होता आणि त्या कार्यक्रमामध्ये फूड मॉलची संकल्पना मला खूप आवडली आणि मग मी वाशीची कार्यशाळा जॉईन केली.
हं.
त्यामधून सरांनी मला मार्गदर्शन केलं आणि मार्गदर्शन केल्यानंतर मला असं वाटलं की नाही, यामध्ये खरोखर बेनिफिट आहे. आणि सरांनी मला सांगितलं की नाही, तू कर, तू करू शकतो.
हं.
त्यामुळं मग मी लगेच सुरुवात केली आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली ट्रेनिंग घेतलं. ट्रेनिंग घेऊन लगेच फूड मॉलची संकल्पना चालू केली. आज आठ दहा दिवसामध्ये बऱ्यापैकी माझा व्यवसाय चालू आहे आणि खूप छान पद्धतीने लोकांचा रिस्पॉन्स आहे त्यामध्ये.
हं. काय म्हणतात लोक ज्यावेळेला आपलं पारंपरिक उत्पादनं त्यांना मिळतात आणि तीही विश्वासार्ह असतात त्यावेळेला?
खूप छान, कारण सुवर्ण कोकण हा ब्रँडच असा आहे की ते बघून लोकांना वाटतं की नाही, हे खरोखर आपलं आहे. आणि ज्या पद्धतीने आपल्याकडे प्रोडक्ट आहे, सरांनी ज्या उपलब्ध करून दिले ती खूप सुंदर आणि छान आहे.
हं.
जेव्हा एक पंधरा रुपयाचं पॉकेट कोणी कस्टमर घेऊन जातो तर दुसऱ्या दिवशी तो फीडबॅक देतो की नाही, खूप सर्व यामध्ये इन्ग्रेडियंट्स भरपूर आहेत आणि खूप सुंदर आहे, असं खूप चांगला प्रतिसाद भेटतो.
हं, हं. अ, सतीशजी, ज्या वेळेला ग्राहकांकडून चांगल्या प्रतिक्रिया येतात किंवा मग फूडमॉल धारकांकडून प्रतिक्रिया येतात, काय वाटतं त्यावेळेला?
नाही, खूप छान आहे. तर बघा ना, आता गेली दहा वर्ष बारा वर्ष हरिदास म्हणजे डहाणूसारख्या एखाद्या दुर्गम भागातला एक तरुण गेली दहा बारा वर्ष वाहन चालक म्हणून रुग्ण रुग्णांची सेवा करतो आणि त्या तुटपुंजा त्या पगारामध्ये कसं बसं आपलं घर, पण तिथे जो त्याला आत्मविश्वास मिळतो की नाही मी ह्याच्या पलीकडे जाऊन स्वतःचं एक उद्योजकीय बोलतात ना एक प्रस्थ मी उभं करू शकेन.
हं, हं.
मला वाटतं हा जो आत्मविश्वास आहे ना तेच ह्या चळवळीचं खूप मोठं यश आहे. ही जी सामान्य माणसं जेव्हा असामान्य काम करून जातात आणि त्यातून त्यांच्या कुटुंबाला जे बोलतात ना एक सुखाचे चार क्षण जे मिळतात ना, मला वाटतं ते खरं यश आहे आमच्या सुवर्ण कोकणचं.
हं.
उत्पादनं जे आहेत ती निवडतानाच अशा पद्धतीत निवडले त्यात कुठेही रासायनिक किंवा केमिकल म्हणा किंवा कुठले त्याची बाधा असता कामा नये. मसाले आहेत त्यात कुठेही एसेन्स नावाचा प्रकार नसतो, ज्युसेस असतात त्यातही काही नसतं. आता तर आम्ही हापूस आंबे आणतोय, म्हणजे बोलतात ना जराही कार्बोहायड्रेट किंवा ते ज्याला आपण कल्टर बोलतो असा कुठलाही प्रकार नसला.
हां.
तुम्ही जर गाव तळ कोकणात बघितलं तर आडीत पिकवलेले आंबे, जे पूर्णपणे नैसर्गिक पिकवलेले आंबे, तेही आता दुकानामध्ये उपलब्ध असतात.
हं.
आंब्याचा पल्प असेल, अशी उत्पादनं जी लोकांना हवी होती पण ती त्यांना उपलब्ध होत नव्हती आणि तीही माफक दरात ही फूड मॉलच्या निमित्ताने उभी सर्वांना उपलब्ध होऊ लागले.
हं.
तुम्ही जर तेल बघाल किंवा कडधान्य, म्हणजे अशा सगळ्या गोष्टी ज्या एका गृहिणीला रोजच्या जीवनात लागतात, मग ते तांदूळ असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, तेल असेल, तूप असेल, अशा सर्व गोष्टी ह्या त्यांना आता अतिशय चांगल्या बोलतो ना क्वालिटीच्या गुणवत्तेच्या सगळे प्रोडक्ट त्यांना उपलब्ध व्हायला लागले.
हं.
आणि किमती जर बघितल्या तर तुम्हाला अक्षरशः आश्चर्याचा धक्का बसेल, कारण त्याच गोष्टी मॉलमध्ये किंवा इतर ठिकाणी एवढ्या महाग किमतीमध्ये विकल्या जातात, त्याच आता सर्वसामान्य गृह गृहिणींना त्या उपलब्ध होऊ लागल्या. आणि जशी उत्पादनं दमदार होती तसे शिलेदारी दमदार दमदार आहेत.
हो.
प्रशिक्षणाचा जसा यांनी उल्लेख केला की कुठलंही प्रशिक्षण म्हणजे फूडमॉल सुरू करायचा किंवा मला व्यवसाय सुरू करायचा असं होत नाही, तर त्यासाठी एक बंधनकारक प्रशिक्षण असतं. जसं आमचं आता गुरुवारी आहे की इथे आम्ही ग्राहकांची निवड कशी करायची, दुकानाच्या माध्यमातून करायचं तर दुकानाची जागा कशी निवडावी, ग्राहकांना ते तुमचा अप्रोच कसा असला पाहिजे, मालाचं प्रेझेंटेशन कसं असलं पाहिजे, कुठली उत्पादनं ही आय लेवलला असली पाहिजेत, ग्राहकांशी संवाद साधताना नेमकी कसली काळजी घ्यावी, आणि सर्वात महत्त्वाचं की ग्राहकांचा फीडबॅक.
हो, हो. हं.
कारण तुम्ही एखादं ग्राहकाला की मला मसाला द्या आणि तो घेऊन गेला इथपर्यंत नाही, तर तुम्हाला जर त्यात जास्त नफा कमवायचा असेल तर तुम्हाला त्याचा पूर्ण अभ्यास करावा लागेल की बाबा आवळा ज्यूस का महत्त्वाचा, कुठले त्याच्यामध्ये अँटी एजिंग चे हे आहेत गुणधर्म आहेत किंवा प्रोटीन्स आहेत, त्याच्यानंतर तुमचा आंबा ज्यूस असेल, सगळ्या प्रकारचे जे ज्युसेस आहेत. आज एवढी गरमी आहे, उन्हाचा चटके सर्वांना सहन करावे लागतात, मग आतमधून आपली बॉडी कशा पद्धतीत थंड होईल, मग कोकम ज्यूस असेल किंवा आवळा सरबत असेल, ह्या गोष्टी का महत्त्वाच्या आहेत आणि का लोकांनी त्या घ्याव्यात, ह्या सगळ्या गोष्टीचा बारीक सारीक त्यांना अभ्यास दिला जातो, त्यांचं प्रशिक्षण दिलं जातं आणि त्यांच्याकडनं त्या गोष्टी करून घेतल्या जातात.
हो, हो. हं. हं, हं.
आणि त्याचा परिपाक असा आहे की आज कोणीही व्यक्ती म्हणजे सुवर्ण कोकणचे फूडमॉलचे शिलेदार जे आहेत, पहिल्या दिवसापासूनच त्यांना नफा मिळतोय.
हं.
आणि होतंय काय की त्यांचं यश बघून इतर लोकही या चळवळीत येत आहेत, त्यांनाही कुठेतरी ती चाकोरीबद्ध नोकरीच्या मागे न लागता एक स्वतःचा काहीतरी आपण व्यवसाय सुरू करावा आणि स्वतः काहीतरी एक असं निर्माण करावं की ज्याचा आपल्या कुटुंबाला आधार होईल, अभिमान वाटेल.
हं. हो. हं.
आणि त्या गोष्टी जेव्हा घडताना दिसतात तेव्हा खूप बरं वाटतं.
हं, हं. अ, तुम्ही आत्ता म्हणालात की प्रत्येक बारीक-सारीक गोष्टीचं प्रशिक्षण दिलं जातं. अर्थातच ग्राहकांसोबत बांधिलकी जपण्यासाठीचं सुद्धा प्रशिक्षण दिलं जात असेल?
नक्कीच शंभर टक्के ग्राहक नुसतं ग्राहकांकडनं पैसे घेतले तर नाही, तर ग्राहकांना आपण समाधान का घेऊ देऊ शकतो.
हं.
आज उकळीत कुटलेले मसाले का गरजेचे आहेत, का आपण नैसर्गिक पद्धतीने पिकवलेल्या तांदळासाठी, ग्र ज्वारीसाठी, गव्हासाठी आपण आग्रह धरतो, हे ग्राहकांना पटलं पाहिजे. एकदा त्यांना समजलं की हे माझ्या फायद्याचं आहे, हे माझ्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे, तर लोकांना नंतर तुम्हाला सांगायची गरज भेटणार.
हं.
आज तुम्ही जर बघितलात, आज ह्यांना टार्गेट असा असतो की तुमचं मंथली इन्कम जसं पन्नास हजार होणं गरजेचं आहे किमान, तसंच ग्राहकांना काय तुम्ही जास्तीत जास्त देणं गरजेचं आहे हेही त्यांना शिकवलं जातं.
हं. हं. हं, हं.
ग्राहकांच्या आवडीनिवडी काय आहेत, त्यांनी काय नेमकं खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे.
हं.
आज आपल्याकडे देशी गाईचं तूप असतं, ते का महत्त्वाचं आहे, ते कसं औषध म्हणून काम करतो, वेगवेगळ्या प्रकारचे जे अख्खे मसाले असतात त्याचे वैशिष्ट्य काय, ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टीचं जे प्रशिक्षण असतं, आणि हे एका दिवसाचं किंवा एका महिन्याचं नसतं, तर हे पूर्ण वर्षभरासाठी असतं.
हां. हं.
प्रत्येक पंधरा दिवसानंतर हे फुटबॉल धारक असतील, जेव्हा की घरोघरी जाऊन जे विक्री करतात त्या सर्वांना तिथे बोलवलं जातं, त्यांना प्रशिक्षण दिलं जातं. आणि लोकांना कधी सुरुवातीला असा समज होता की कोकणातले उत्पादनं म्हणजे कोकणातच चालतील, तर असं काही नव्हतं.
हं.
नाशिकला आमचा फूड माॅल आहे, लातूरला आहे, पुण्याला आहे, जळगावला आहे, धुळ्याला आहे. सर्वीकडनं जो प्रतिसाद मिळतोय, जे लोकांच्या उड्या पडतात त्या उत्पादनावर, मला वाटतं आता हरिदासांचं जर आपण उदाहरण घेतलं तर माल भरतानाच त्यांनी महिनाभर पुरेल एवढा माल ते घेऊन गेले होते.
हं. हो.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते परत आले गाडी घेऊन की नाही आम्हाला ही उत्पादन हवी.
हं.
पुन्हा त्यांनी तीस चाळीस हजारचा माल नेला आणि पुन्हा म्हणजे आठवड्याभरात तीन वेळा ते माल घेऊन गेले.
हं.
म्हणजे विचार करा की त्याची मागणी किती प्रचंड आहे.
हं, हं.
जर तुमच्या मा उत्पादनामध्ये जर गुणवत्ता असेल ना तर लोकांना सांगायची गरज लागत नाही, लोक ते उत्पादन आपोआप डोक्यावर घेतात.
हो. हं, हं. अ, आता सतीशजींनी सांगितलं की आठवडाभरात तीन वेळा तुम्ही अ, म, त्यांच्याकडून माल घेऊन गेला आहात. अ, कसा ग्राहकांचा अनुभव आहे? काय प्रतिक्रिया मिळतात ग्राहकांच्या तुम्हाला?
ज्या दिवशी ओपनिंग केली त्या दिवशी प्रचंड प्रतिसाद होता. लोकांना खूप वेगळं वाटत होतं आणि प्रोडक्टही चांगलं होतं. खास करून यामध्ये आपल्या कुटुंबाचा सहभाग खूप महत्त्वाचा असतो.
हो.
तर माझ्या कुटुंबाचा त्यामध्ये सहभाग आहे. शिवाय मी ॲम्ब्युलन्स दहा वर्ष वाहनचालक म्हणून काम करत होतो, तर त्याचा बेनिफिट मला झाला, कारण मी रात्री बिरात्री लोकांना खूप सेवा दिली आणि त्या सेवेमुळं काय झालं की लोक माझ्याशी कनेक्ट, जे लोक माझ्याशी कनेक्ट होते हां ते लोक हरेशने चालू केलं म्हटल्यावर ते लोक त्या फूड मॉलमध्ये आले आणि म्हणून मला खूप प्रतिसाद आजही खूप त्याच त्याचा बेनिफिट मला खूप होतो आहे सर.
हं. आधीच कनेक्ट होते. हां. हं, हं. हं, हं. अ, तुमचं काहीतरी टार्गेट ठरलेलं असेल की महिनाभरात मला इतकं उत- म- उत्पादन, अ, इतकी सगळी उत्पादनं विकायची आहेत किंवा काय, त्या बाबतीत काय ठ- ठरवलेलं आहे?
नक्कीच नक्कीच मॅडम. मा माझं प्लॅनिंग आता असं आहे की जे हॉटेलधारक आहेत किंवा जे सोसायटी आहेत किंवा जे डॉक्टर्स आहेत ज्यांच्या संबंध मी बरोबर मी वर्ष दहा दहा वर्षे काम केली, त्या सगळ्यांशी माझी कनेक्टिव्हिटी आहे.
हं.
तर त्या सगळ्यांना ह्या याच्या चळवळीमध्ये मी सामील करणार आणि त्यांना सगळ्यांना हे प्रोडक्ट देणार.
हं.
आणि माझं टार्गेट आहे की कमीत कमी महिन्याला मी लाख रुपये तरी कम इन्कम करणार, हे माझं टार्गेट आहे.
हं, हं, हं. अ, सतीशजी, आता म- हरिदासजींनी सांगितलं की अ, डॉक्टरांशी कनेक्टेड आहेत, म्हणजे आधीच्या त्यांच्या कामामुळे अ, इथे फायदा होतोच आहे त्यांना.
नक्की
पण अ, मागे एकदा आपण बोलताना तुम्ही सांगितलं होतं की डॉक्टरसुद्धा सजेस्ट करतात की जे पारंपरिक उत्पादनं आहेत किंवा जी नैसर्गिक आहेत त्याचा वापर करा, तर त्याचा फायदा सुद्धा इथे होताना दिसतो.
नक्की नाही, शंभर टक्के. जसं कसं असतं, हरिदासजींनी जसं सांगितलं की <clears throat> आज मी दुकान चालू केलं आणि लगेच मला गिऱ्हाईकं भेटेल असं नसतं. तर तुम्ही आजपर्यंत जेलेली केलेली कर्म म्हणा किंवा तुमचं जे गुडविल आहे त्याला तुम्हाला इनकॅश करायचं आहे.
हं.
तुमची विश्वासार्हता जी आता तुम्ही कमवली आहे.
हो.
आणि ह्याच्यामध्ये बिझनेस हा लाँग टर्ममध्ये असतो. आज फूड मॉल सुरू करायच्या अगोदर त्यांना जे महिनाभर प्रशिक्षण दिलं ते हेच दिलं जातं की ग्राहकांना कसं समाधानी करता येईल, कसं तुम्ही डॉक्टरांकडे अप्रोच व्हा.
हं.
मागे तुम आपण एका कार्यक्रमात बोललो होतो की डॉक्टर आता प्रिस्क्रिप्शन लिहून देत आहेत की बाबा ह्या दुकानात जाऊन तुम्ही देशी गाईचं तूप घ्या किंवा घावणे पीठ घ्या किंवा व्हॉटएव्हर.
हो.
कारण ती उत्पादनं पहिली ग्रा डॉक्टरांकडे पहिली पोचवली गेली होती की त्याच्यातली गुणवत्ता नेमकी काय, त्याच्यात कशा पद्धतीत हाय प्रोटीन्स आहेत किंवा कशा पद्धतीत मिनरल्स आहेत, ही त्यांना पहिली त्यांनी अनुभवली होती.
हं. हं.
आणि नंतर ते डॉक्टर्स आपल्या पेशंट्सला किंवा त्यांच्या नातेवाईकांना सजेस्ट करतात की तुम्ही फूड मॉल, सुवर्ण कोकणच्या फूड मॉलमध्ये जाऊन हे खरेदी करा. ज्यावेळेस आपण महिनाभराचं जे प्रशिक्षण देतो सुरुवातीला, त्याच्यात हेच असतं की तुम्ही आजपर्यंत ज्या ज्या लोकांच्या संपर्कात होता, ज्या ज्या लोकांसाठी तुम्ही मदत केली किंवा ज्या ज्या लोकांची तुम्ही मदत घेतली आहेत की त्यांच्याकडे तुम्ही कसं जायचं आहे, कशा पद्धतीत तुम्ही प्रेझेंट करायचं आहे.
हं. हं.
तुमचे प्रोडक्ट आता जवळपास शंभरच्या वरती प्रोडक्ट्स आहेत आपल्याकडे, उत्पादन आहेत.
आणि ही प्रोडक्ट जर तुम्ही नाही विकली तर लोकं कुठेतरी घेणारच आहेत.
हो, हो.
मग त्यामुळे लोकांना फरक नाही पडत, पण तुम्हाला जर स्वतःला मोठं व्हायचं असेल, कारण स्वप्न मोठं व्हायचं तुम्ही बघितलं तर त्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागेल, मेहनत घ्यावी लागेल, लोकांकडे जावं लागेल. आमचे जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त फूडमॉलधारक हे फक्त मुंबई आणि महाराष्ट्रात देशात नाही विकत, तर त्यांच्या ही जी प्रोडक्ट्स आहेत सुवर्ण कोकणची ती परदेशात सुद्धा, म्हणजे कॅनडा असेल, तुमचं यू एस असेल, असं सौदी असेल, असंख्य ठिकाणी ही प्रोडक्ट जातात. आणि ही सर्व सुवर्ण कोकणच्या माध्यमातून न जाता हे फुटबॉलधारक आहेत त्यांच्या माध्यमातूनही जातात, कारण ते मोठे झाले पाहिजेत.
हं.
त्यासाठी काय काय करावं लागेल त्या सगळ्या गोष्टी आपण करत असतो.
हं, हं. अ, पुन्हा ही चर्चा अशीच करायची आहे, पण आता विश्रांतीची वेळ झाली आहे. कुठेही जाऊ नका, पाहत रहा सुवर्ण कोकण सामर्थ्य महाराष्ट्राचे. तर पुन्हा एकदा चर्चेकडे वळत, अ, सतीशजी, कुठलीही गोष्ट करायची इतक्या मोठ्या लेवलवर करायची म्हटल्यावर अर्थात कार्यशाळा, प्रशिक्षण या सगळ्या गोष्टी आवश्यक असतात, तर त्याविषयी?
नक्कीच. नाही, प्रशिक्षणाशिवाय पर्यायच नाही आहे.
हं.
कारण आज जर तुम्ही बघितलं हरदास असेल किंवा सर्व शिलदार असेल, ह्या कुणाला ह्याचा अनुभव नव्हता या गोष्टीचा, म्हणजे विक्री कौशल्य माहीतच नव्हतं.
हो, हो. हं.
आणि नुसतं एखादी प्रोडक्ट चांगले आहेत आणि म्हणून ते विकून आपण धंदा पैसा कमवू तर असं नसतं, तर त्याचा पूर्ण अभ्यास केला पाहिजे. व्यावसायिक पद्धतीने कशी ती लोकांपर्यंत नेता येईल ह्या सगळ्या गोष्टीचं बोलतो ना, बारीक सारीक तो विचार पण झाला पाहिजे.
हं.
आणि बाजारपेठेत आपण नेमकं काय विकायचं आहे किंवा बाजारपेठेचं स्वरूप काय, किंवा आपण ज्या विभागात राहतो तिथे नेमकी गरज कशाची आहे. जेव्हा तुम्ही लोकांची गरज ओळखून ती उत्पादनं ठेवता किंवा दुसरा प्रकार तुम्हाला करावा लागतो, गरज निर्माण करता आली पाहिजे.
हं.
उदाहरणार्थ तुम्ही ग्राहकाकडे जाता किंवा त्याच्याकडे ऑलरेडी ते सामान भरलेलं असतं महिन्याचं रेशन, मग तुमच्याचकडे का त्याने घ्यावं. सो तुम्हाला ती गरज निर्माण, आणि ह्याच्यामध्ये महिलांचा जो हे आहे मला वाटतं कामगिरी आहे ती खूप लक्षणीय आहे.
हो.
आज सुवर्ण कोकणचे जेवढे फुटबॉल धारक आहेत किंवा स्वयंभूवाले आहेत त्यात ऐंशी टक्के महिलांचं प्रमाण आहे.
हं.
आणि ज्या पद्धतीने ते छानपणे समजावतात लोकांना, म्हणजे पूर्ण रेसिपी, म्हणजे मसाला विकायचा तर नुसता मसाला आहे तर मसाल्याची रेसिपी, बाबा चिकन मसाला आहे तर दीड चमचा मॅडम तुम्ही चिकनला ह्याला लावून ठेवा, दीड चमचा ग्रेव्हीमध्ये वापरा, किंवा कशा पद्धतीत ते डीप हे करायचं, या सगळ्या गोष्टी जेव्हा त्या सम त्यांच्या पद्धतीने समजावतात ना, त्या लोकांसमोर बरोबर ते चिकनची डिश उभी राहते.
हं. हं.
आणि त्या ह्याचा ट्रेनिंगचा खूप मोठा फायदा होतो. आणि ज्या पद्धतीने आता हरिदासने पण सांगितलं की ते नोकरी करतात, मिसेस त्यांची नोकरी करते, आपण ज्यावेळेस मिसेस दुकानावर असते त्यावेळेस जो सेल जो असतो ना तो तिप्पट किंवा चौपट असतो. सो मला वाटतं महिलांसाठी खूप मोठी संधी आहे ह्याच्यामध्ये, कारण त्यांचा रोजचा विषय आहे, जेवणामध्ये लागणारं तेल, तूप असेल, तांदूळ असेल, कडधान्य असेल, त्याच त्यांना चांगल्या क्वालिटीच्या लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत.
हं, हं. हो, हो.
आणि म्हणून हा जो गेल्या सहा महिन्यातला जो आपण बोलतो की विश्वास न बसणारा जो सेल आहे किंवा जो खप आहे, त्याचं मला वाटतं कारण या महिलाच असू शकतात.
हं, हं. अ, आता सतीशजींनी आपल्याला सांगितलं की तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला तुमच्या पत्नीची साथ जास्त चांगली लाभते, तर त्यांच्याविषयी थोडं.
नक्की नक्की. त्या शिक्षिका आहेत, परंतु त्या वेळेमध्ये त्या मॉलवरती येतात आणि त्यांच्या पद्धतीने त्या महिलांना समजावून सांगतात.
हं.
त्या गिऱ्हाईकाची जास्त खप होतो आणि त्यांची जी पद्धत आहे समजावून सांगण्याची ती खूप सुंदरच आहे.
हं. हं.
खरंच महिलांनी जर यामध्ये सहभाग जर घेतला तर खूपच चांगला बिझनेस होऊ शकतो. मग कारण माझा स्वतःचा अनुभव सांगतो, माझी मिसेस शिक्षिका पेशा करून सुद्धाही याच्यामध्ये एवढ्या प्रमाणामध्ये खूप मदत मदत करते.
हं. हं, हं.
येऊन असं आहे ना की माझा छोटा मुलगा आहे आठ वर्षाचा, त्यालाही जरी आज विचारलं की आपल्या दुकानामध्ये कुठला माल संपला तर तो सांगू शकतो तुम्हाला.
हं. हं.
म्हणजे फॅमिली अप्रोच असणं खूप महत्त्वाचं आहे मॅडम याच्यामध्ये.
अगदी म्हणजे घरच्यांची साथ पण तितकीच महत्त्वाची असते.
ओके, हो हो,
सतीशजी यांनी सुद्धा आता सांगितलं आणि तुम्ही पण बोलताना म्हणालात की महिला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. दृश्यांमध्ये सुद्धा इथे आपल्याला दिसते की महिला जास्त प्रमाणात दिसते. चिकन कापताना असू दे किंवा मसाले कुटताना असू दे, महिलांमुळे हा हे यश जास्त प्रमाणात मिळालं असं म्हणायचं आपण?
फूड मॉलला मोठा भेटला. नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि महिला खूप जिद्दी असतात, त्या सहसाही कुठली गोष्ट पटकन सोडत नाहीत आणि चिकाटी खूप जबरदस्त असते त्याची आणि गांभीर्याने सगळ्या गोष्टी घेतात त्या.
हो.
आणि तुम्ही जेव्हा ट्रेनिंगमध्ये बघाल तर महिलांचेच प्रश्न जास्त असतात आणि खूप छान पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी जा समजून घेण्याची जी त्यांची क्षमता आहे किंवा उत्सुकता असते ती खूप प्रचंड असते.
हं.
आणि बारीक सारीक गोष्टी जेव्हा ते लोकांसमोर मांडतात, कारण कसं होतं, पैसा भेटतो म्हणून तुम्ही या फूड मॉलमध्ये येऊ नका.
हं.
आता मागे आम्ही फूड मॉलची नोंदणीच बंद केली की नव्याने आपण फूड मॉल आता देत नाही आहेत.
हो.
त्याचं कारण असं होतं की ही जी लोकं एक आपल्या शब्दावरती विश्वास ठेवून या व्यवसायामध्ये आले आहेत, तर ह्यांना आता परिपूर्ण कसं करता येईल, ह्यांना जास्तीत जास्त चांगले उत्पादन ह्यांच्यापर्यंत कसे पोहोचवता येईल, ह्यावर सगळ्या गोष्टी चालल्या. पण पुन्हा लोकं जर घाटकोपर ऑफिसमध्ये येऊन सारखे करायला लागले की नाही सर आम्हालाही करायचं आहे, एक दोघांना आम्ही तुम्ही द्या, आणि पुन्हा आम्ही हे केलं. पण आता नवीन दुकानांसाठी आम्ही देत नाही, पण ज्यांना घराघरातून करायचं, कारण अतिशय कमी भांडवलामध्ये हे लोक उभे राहतात आणि थेट किचनमध्ये पोहोचतात.
हं, हं.
आणि त्यातून बघितलं की जो सामान्य मनुष्य किंवा सामान्य गृहिणी, तुम्हाला उदाहरण देतो, कांदिवलीला आम समतानगरला आमचं अनिल सागवेकर यांचं दुकान आहे, ते आणि स्वतः नोकरीला असतात, त्यांची मिसेस अक्षता सागवेकर हे तो व्यवसाय करतात. तर त्या अक्षता मॅडमच्या घरामध्ये स मदत करायला जेवणामध्ये एक महिला यायच्या, साक्षी साटम म्हणून त्यांचं नाव, तर त्यांनाही ते बोलताना तिथे जाणवलं की ना हे मीही करू शकते.
हां.
आणि मग त्यांनी ते त्यांचे मिस्टर आमच्या ऑफिसला आले की आम्हीही करू शकतो का, आम्ही हा माल आमच्या घरोघरी जाऊन विकू शकतो का, फक्त आम्हाला त्या ताईंना विचारलं पाहिजे. पण आमच्याकडे एक अशी पद्धत आहे की प्रत्येकजण एकमेकाला मदत करतो, कोण कुणाचं हे करत नाही.
हो.
तर तिलाही बरं वाटलं की आपल्याकडे जेवणाला मदत करणाऱ्या त्या महिलेला सुद्धा वाटतं की मीही माझ्या पायावर उभी राहू शकते आणि मी हा व्यवसाय करू शकते.
हं.
त्यामुळे एक वेगळं समाधान आपल्याला भेटतं की सामान्यातला सामान्य मनुष्य किंवा सामान्यातली सामान्य महिला, तिला सुद्धा या फूड मॉलचा एक आधार होतो, एक वेगळा रोजगार किंवा एक स्वतःची एक वेगळी ओळख सिद्ध करण्यासाठी तिला एक मदत होतं.
हं.
आणि मला वाटतं तोच मुख्य हेतू होता आपला या फूड मॉलचा, की जास्तीत जास्त आपली मराठी मुलं असतील, महिला असतील किंवा नोकरदार असतील, त्यांनी या चळवळीत यावं, त्यातून फायदा करून घ्यावा.
हं, हं.
आणि सर्वात महत्त्वाचं, हे करताना जे विक्री कौशल्य ते जे आत्मसात करतात, त्यामुळे असं होतं की आयुष्यात पुन्हा ते मागे पडून कधीच पाहू शकत नाही.
हो.
कारण आपला आपली माणसं ही मेहनत करण्यात किंवा पिकवण्यामध्ये खूप हुशार आहेत, पण थोडेसे ते मागे पडतात की त्यांना विक्री कौशल्याचा ज्ञान आणि त्यामुळे इतर लोक येऊन त्याचा फायदा घेतात.
हं, हं. हो. हं, हं.
इथे मात्र तसं नाही. एकदा त्यांना विक्री कौशल्याचा संपूर्ण शास्त्रोक्त त्यांनी अभ्यास केला, एक प्रशिक्षण घेतलं की पुढच्या आयुष्यासाठी एक मोठी शिदोरी त्यांच्यापाशी येऊन जाते.
अ, मला त्याविषयीच विचारायचं होतं की एखादं यश मिळालं की ते प- मिळताना थोडी मेहनत घेतल्यावर मिळतं, पण ते टिकवून ठेवणं कठीण असतं. तर त्यासाठी हे प्रशिक्षण अविरत सुरू असतं?
नक्कीच असतं. कारण कसं असतं की काही कधी कधी यश आहे ना आपल्या डोक्यात भरतं, कारण पैसा आपल्याला खूप तो दुर्लभ असतो आणि अचानक फूड मॉलच्या निमित्ताने आपण व्यवसायाला सुरुवात करतो, लोकांपर्यंत हा ब्रँड पोचलेला असतो, मालाची गुणवत्ता माहिती असते, त्यामुळे आपसुक हा धंदा होतो आणि तेव्हा कुठेतरी आपण थोडेसे लूज होतो किंवा अन कम्फर्ट झोनमध्ये जातो.
हं. हं.
आणि ते कम्फर्ट झोनमध्ये जाऊ नये म्हणूनच पंधरा दिवसानंतर जे असणारं प्रशिक्षण आहे ना ते खूप बंधनकारक असतं. तिथे रोजच्या दिवसाचा हिशोब विचारला जातो की तू का, आमच्याकडे अशाही काही महिला आहेत गौरवी सारख्या की त्या दिवशी जर त्यांनी ते दोन हजार रुपयाचा माल विकला नाही तर ते रात्री जेवत नाही. म्हणजे एवढं ते डेडिकेशन तुमचं असलं पाहिजे.
हं.
आणि जेव्हा कुटुंब सोबत असतं तेव्हा तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही यशस्वी होण्यापासून.
हं. हो, हो. अगदी बरोबर आहे. अ, आता सतीशजी म्हणाले की कुटुंबासोबत असल्यावर आपल्याला कोणी अडवू शकत नाही. पण अ, ज्या वेळेला तुम्ही हा निर्णय घेतला की आपण नोकरी करत असताना फूड मॉलचा व्यवसाय सुद्धा करायचा, अर्थात मराठी माणूस म्हटला की व्यवसाय करायचं तर आधी घाबरतात, तर तुमच्या घर अ, कुटुंबियांकडनं अ, सकारात्मक प्रतिसाद मिळालेला जेव्हा तुम्ही निर्णय सांगितला तेव्हा?
हो, नक्की नक्की. जेव्हा मी प्रशिक्षण घेतलं वाशीला तेव्हा घरामध्ये चर्चा केली आणि सांगितलं की असं असं करायचं, तेव्हा घरच्यांचा मला पूर्ण सपोर्ट भेटला, खास करून माझ्या बायकोचा आणि इतर सर्व माझ्या भावांचा वगैरे सगळ्यांचा सपोर्ट भेटला आणि मी हा व्यवसाय सुरू केला.
हं. अ, सतीशजी, वेळ संपत आलेला आहे आपला. मला अगदी थोडक्यात सांगा, ज्यांना ज्या मराठी माणसाला व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी काही सल्ला?
नाही, सल्ला असा नाही, आपण खूप हे होत, पण कुठलाही व्यवसाय करा पण तो करा, बरे तो भारीक असून ते, फक्त तो करताना त्या गोष्टीचा पूर्ण अभ्यास करा, ग्राहकांच्या काय गरजा आहेत, बाजारपेठेचं काय स्वरूप आहे आणि नेमकी अशा कुठल्या गोष्टी आपण बाजारात आणल्यावर यशस्वी होऊ शकतो याचा थोडासा अभ्यास केला. आणि कुठलाही धंदा हा सहज होत नाही, त्यासाठी झोकूनच द्यावं लागतं. जसं आता यांनी सांगितलं की बारकाईने त्याचा अभ्यास केल्यानंतर एक तुम्ही सहा महिने द्या किंवा दोन महिने की नाही एवढे दिवस मी पूर्ण उठता बसता फक्त आणि फक्त त्या व्यवसायाचाच विचार करेन आणि त्याला लागणारं जे प्रशिक्षण असेल, जो अभ्यास करेल तो करेन आणि नंतर मी ग्राहकांपर्यंत जाईन.
हं, हं. हो. हं. हं.
असा जर अभ्यास केला तर मला वाटतं कुणीच अपयशी होणार नाही.
अगदी बरोबर. आज तुम्ही दोघे इथे आलात आणि इतकी छान माहिती दिलीत त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तर व्यवसाय करायचा असेल तर, यश मिळवायचं असेल तर अर्थात या सगळ्या गोष्टींसाठी मेहनत तितकीच आवश्यक असते. आज सुवर्ण कोकण सामर्थ्य महाराष्ट्रामध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झी चोवीस तास. रहा एक पाऊल पुढे.